मॉर्निंग, मी Amarjyoti Khedkar. आज आपण घराघरात होणारा बघतोय फोडणीचा भात. आणि हे मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला आवडत असतं. त्याला लसणाची फोडणी दिली की खूप छान लागतो. त्यामुळे मी हा लसूण टाकते तेलामध्ये. तेल तापलेलं आहे चांगलं, लसूण टाकला आहे. आता आपला लसूण चांगला गुलाबी व्हायला लागला आहे. लसूण करपवून द्यायचा नाही, मग त्याची चव जाते सगळी. त्यामुळे लसूण असा थोडासा गुलाबी झाला, त्याच्यात हिंग टाकते मी आता. आणि हिंग जरा परतून मी कांदा घालणार आहे. कांदा नाही घातला तरी चालतो, पण आमच्याकडे कांदा आवडतो म्हणून मी कांदा घालणार आहे. थोडासाच कांदा घालते, एक कांदा घालते मी त्याच्यामध्ये. आणि तिकडे आमच्या इकडे गावाला म्हणजे कोकणात नुसत्या लसणीच्या फोडणीवर भात करतात, त्याच्यात कांदा वगैरे घालत नाही. पण आमच्या घरात सगळ्यांना कांदा आवडतो म्हणून मग मी कांदा घातला आहे थोडासा. कांदा चांगला परतून घेऊ. तसं भातात थोडंसं मीठ आम्ही टाकतो, काही काही जणं टाकत नाही, पण आम्ही थोडंसं टाकतो. त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ ह्याच्यात कांद्याला फक्त थोडं लागेल एवढं मीठ घातलं आहे. कांदा मऊ पण पडेल आणि पटकन होईल. आता हे मी थोडेसे कॉर्न घालणार आहे, जरासा हेल्दी पण होतो आणि ते कॉर्न आहे ना, खाता खाता दाताखाली येतात ना, ते खूप छान लागतात. त्यामुळे थोडेसे मी कॉर्न घालते आणि ते कांद्याबरोबर चांगले आपण परतून जरासे मऊ होईपर्यंत परतणार आहे. आता हे मी थोडा वेळ झाकण ठेवून त्याला परतून घेते छान. आपण कांदा झाला आहे का, कांदा मऊ पडला आहे थोडासा आणि छान असा गुलाबी रंगावर झालेला आहे. ह्याला काही फारसे जिन्नस लागत नाही. काही जण मिरचीचा करतात, पण आमच्याकडे लसणाची फोडणी देऊन तिखट घालूनच आवडतो, त्यामुळे मी तिखट घालते. तुम्हाला मिरची पाहिजे असेल तर फोडणीला तुम्ही मिरची घाला. आता ह्याच्यात मी थोडी हळद टाकते. आमचा वर्षभराचा मसाला आहे तो घालते आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आता हा मसाला चांगला परतून घेतला. काही जण भातालाच हळद आणि मसाला चोळून ठेवतात. आता हा आपला भात घालते मी त्याच्यामध्ये आणि तो चांगला ह्याच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता ह्याला मी थोडा वेळ झाकण देऊन ठेवते. त्याला चांगली दणदणून वाफ आली ना की छान होईल मग. ह्याला चांगली वाफ आली असेल, चांगली वाफ आली की मग मसाल्याचा वास जातो. हे बघा, छान वाफ आलेली आहे याला आणि एकदम छान. हा भात व्हायला वेळ लागत नाही, फक्त लसणाची फोडणी, कांदा व्हायला 2 मिनटं लागतात आणि हे तुमचा काय मसाला वगैरे, हळद मसाला टाकून थोडंसं मीठ घालून परतून घ्यायचं आणि थोडं 1-2 मिनटं वाफ येऊन द्यायची का हा आपला फोडणीचा भात तयार. आता ह्या भाताबरोबर आमच्याकडे म्हणजे कोकणात अशी पद्धत होती की ओला नारळ आम्ही घ्यायचो त्याच्यावर, तर त्याप्रमाणे मी ओला नारळ आणि कोथिंबीर घालते. चवीला खूप छान लागतं ओला नारळ टाकला की. तुमच्याकडे ओला नारळ खात नसाल किंवा नसेल तर तुम्ही सुका टाका किंवा आवडत नसेल तर नाही टाकलात तरी चालेल. आता तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, म्हणजे असं आता आम्हाला जरा कमी तिखट लागतं, तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट करा. पण ह्याला लसणाची खमंग फोडणी असेल ना की हा भात खूप छान लागतो. आता आपला हा भात तयार. धन्यवाद. आपला गरमागरम फोडणीचा भात तयार आहे. छान मोकळा आणि छान झालेला आहे. आणि तुम्हाला जर मसाला घालायचा नसेल तर तुम्ही मिरची घालून करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा पोह्यासारखा आपण करतो ना, लिंबू साखर थोडीशी घालून, तसा पण हा छान लागतो. पण आम्हाला मसाला घालून लसणाच्या फोडणीचा असा भात आवडतो म्हणून मी असा केलेला आहे. बरं, हा भात जर तुम्हाला करायचा असेल ना तर त्याच्यासाठी भात आधी म्हणजे आता सकाळी करायचा असेल तर रात्री शिजवून ठेवलेला असला पाहिजे आणि जर रात्री करायचा असेल तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी कुकरला लावून ठेवा, म्हणजे शिजून गार झालेला असला पाहिजे, तर तो असा मोकळा होतो छान. नाहीतर मग गरम भाताचा केलं ना तर गोळा गोळा होतो. कसा वाटतोय तुम्हाला? आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.